जसं हे क्रशचं फॅब्रिक येईल, चार पीसचा बंडल येतो, बंडल टू बंडल घ्यावं लागतं. आपलं मॅन्युफॅक्चरिंगचं काम आहे, होलसेल मॅन्युफॅक्चरिंग करतो आपण नाईट गाऊन. एकशे दहा रुपयाला एक पीस आहे, पाच पीसचा बंडल येतो.
ओके,
असं कंपल्सरी तुम्हाला पाच पीसचा बंडल घ्यावा लागतो. एकशे पंचेचाळीस एकशे पन्नास रुपयापासून प्युअर कॉटन चालू आहे.
ओके,
आपण दोनशे वीस रुपयाला विकतो आम्ही. साडेतीनशे चारशे रुपये जी मार्केट व्हॅल्यू आहे. व्हरायटी मी तुम्हाला दाखवतो. जसा हा अल्फाईनचा आपला रेग्युलर गाऊन आहे,
रेग्युलर.
दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी अशी रेट राहते.
नमस्कार पुणेकर, तुम्हाला होलसेल गाऊन शॉपकडे जायचंय का? हे रविवार पेठमध्ये बघा, हे तारा मॉल, तिथून आतमध्ये तिथं पर्ल्स फॅशन पी दोनशे पंचवीस इथे वरती आहे. तिथून हे लेफ्टनी सरळ हे पर्ल फॅशन हे ते होलसेलमध्ये गाऊन मिळतात. नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुमचं जर शॉप असेल तर तुम्हाला घरगुती व्यवसाय करायचा असेल, हजार दोन हजार रुपये मध्ये व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला मी एक ठिकाण सांगतो. हे होलसेल गाऊनचं शॉप आहे. इथे आहे ना तुम्हाला सिंगल गाऊन मिळत नाही, असे बंडल घ्यायला लागतात. खूप स्वस्तामध्ये तुम्हाला हे बंडल मिळतात आणि त्याचे तुम्ही रिटेलमध्ये सेल करू शकता. एकशे वीस रुपयापासून इथे गाऊन चालू होतो. पाहिजे हे शॉप आहे ना पर्ल्स फॅशन, हे शॉप आहे ना रविवार पेठमध्ये तारा मॉल आहे. तारा मॉल मध्ये आतमध्ये आला की बी दोनशे पंचवीस ह्या शॉप मध्ये आपल्याला असे गाऊन मिळतात. ह्यांच्या स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे आणि ऍड्रेस पण दिलेला आहे. पण इथं सिंगल गाऊन मिळत नाही, तुम्हाला असा पाचचा चारचा पीसचा सेट घ्यायला लागतो. तर चला बघू त्यांच्याकडे आता कोणत्या कोणत्या गाऊन होलसेलमध्ये मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पर्ल फॅशन मध्ये. तुम्हाला आज मी सगळी गाऊनची व्हरायटी दाखवणार आहे. तर आपण सगळ्या व्हिडिओमध्ये जेवढी दाखवतोय तेवढी गाऊनची व्हरायटी दाखवूया. तर मी तुम्हाला सुरुवातीला क्रश फॅब्रिक मध्ये जे आयटम असतात त्यांचे दाखवतो. जसं हे क्रशचं फॅब्रिक येईल, चार पीसचा बंडल येतो, बंडल टू बंडल घ्यावं लागतं. आपलं मॅन्युफॅक्चरिंगचं काम आहे, होलसेल मॅन्युफॅक्चरिंग करतो आपण नाईट गाऊन. एकशे दहा रुपयाला एक पीस आहे क्रशचा. तर हे हे चार पीसचे बंडल आहेत.
ओके,
हे चार कलर येतात, बंडल टू बंडल घ्यावं लागेल तुम्हाला.
bundle to bundle.
Bundle to bundle. Me crush पासून केली आहे. दुकानात भरपूर व्हरायटी आपण सगळे तुम्हाला दाखवतो. चला तर आपण दुसरी व्हरायटी कॉटनची बघूयात आता.
Okay
जसं त्याच्यानंतर एक कॉटन फॅब्रिक मध्ये जे येतात रेग्युलर कॉटन जर घेतला तुम्ही तर पाच पीसचा बंडल येतो.
ओके
असं कंपल्सरी तुम्हाला पाच पीसचा बंडल घ्यावा लागतो. एकशे पंचेचाळीस एकशे पन्नास रुपयापासून प्युअर कॉटन चालू आहे.
okay
त्याला तुम्हाला हाताला गोट वगैरे सगळं येईल. लेंथ फिफ्टी सिक्स येते.
हम्म.
हे आपलं लेबल आहे, बघू शकता. आपलं मीनाक्षी नाईटीज हे आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग ओन लेबल आहे. त्याच्यामध्ये पाच पीसचा बंडल पण तुम्ही घरी बसून ऑनलाईन मागवू शकता. फक्त रिटेल आपण करत नाही, ऑनलाईनची पण सोय आहे आपल्याकडे.
ऑनलाईनची पण सुविधा आहे तुमच्याकडे.
घरी बसून बंडल टू बंडल ते मागवू शकतात.
फक्त सिंगल गाऊन वगैरे आपण करत नाही, सगळ्यांना कंपल्सरी बंडल टू बंडल आपण विक्रीसाठी जास्ती देतो.
हे तुमचं शॉ
जसं भरपूर रेटचे आयटम आहेत. हा पाहिजे तुम्हाला एकशे पस्तीस रुपयाला आम्ही हे मिक्स कॉटन मध्ये विकतो. हे दोनशे रुपयाला विक्री होते ही पण आयटम.
थोडं खोलून दाखवतं का?
हो दाखवतो. हे बघा, हे वन थर्टी फाय रुपीज. हा सर दोनशे रुपयाला गाऊन विक्री होतो हा.
एकशे पस्तीस रुपयाला. हो.
आणि कलर चार्ट बघू शकता तुम्ही किती फ्रेश आहे. एक त्यानंतर लोकांना चालत असतो तो हेवी क्रश आयटम. त्याचा हलका मी सुरुवातीला एकशे दहा दाखवला ना, त्याच्यामध्ये भारीवाला एकशे शहाऐंशी रुपये.
हां.
हा वन एटी सिक्स रुपीजला एकदम भारीवाला क्रश. ह्याची रिटेल व्हॅल्यू लगभग अडीचशे तीनशे रुपये आहे.
हम्म.
बाकी अजून तुम्हाला गुजरी चार्ट पाहिजे, कोणाला गुजरीमध्ये चा लागतो, हा दोनशे दहा रुपये, दोनशे सतरा रुपये हे गुजरी चार्ट आहे. ह्याचा पण हेवी कपडा राहतो.
हो.
ह्याच्यामध्ये कोणाला तीन बटन वाले गाऊन पाहिजे. गाऊनची व्हेरायटी एवढी आहे ना की एका व्हिडिओमध्ये शक्यच नाही दाखवणं, त्यामुळे तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला सगळी व्हेरायटी व्हॉट्सअपला सेंड करतो. नाहीतर कोणाला व्हिडिओ कॉल करायचं तर व्हिडिओ कॉलला पण आपण व्हेरायटी दाखवतो. हे बघा, आता हा जो पॅटर्न आहे ना आपण मीनाक्षीमध्ये बनवलाय, ह्याची तीन बटन आहे त्याची आणि लेस.
हो, तीन बटनवाला.
हे तुम्ही फिडिंगला पण वापरू शकता आणि रेग्युलर पण वापरू शकता.
ह्याच्यात कलरची काही नाही का?
ह्याच्यामध्ये पण कॉटन कुठलाही घ्या, जसं ह्याच्यामधली ही दुसरी प्रिंट दाखवतो, कॉटन कुठलाही घ्या, ह्याच्यातली दुसरी प्रिंट आहे. ह्याच्यामध्ये पाच पीसचा बंडल येईल तुम्हाला.
हम्म.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक एम्ब्रॉयडरी वाला आम्ही बनवलाय. जशी एकशे पन्नास मध्ये हा पूर्ण रॅक बघू शकता. ऑल टाइम आपल्याकडं वीस पंचवीस तीस डिझाईन रेडी असतात, आता स्टॉक मध्ये असतातच आपल्या. हे सगळे जे बघतायत मीनाक्षी लेबल आपले एकशे पन्नास वाली व्हेरायटी आहे, ह्याच्यामध्ये डिझाईन आहे ते. ह्याच्या कॉटन घेतलं तर पाच पीसचा बंडल येतो.
आणि साधारणतः बंडल मध्ये किती असतात?
क्रश जो स्टार्टिंगला दाखवला ना त्याचा चार पीसचा बंडल येतो.
हां, ओके.
आणि एक प्रीमियम मध्ये जी अल्फाईन क्वालिटी असते त्याच्यामध्ये तीन पीसचा बंडल येतो.
सहा
सगळे बंडल टू बंडल मी तुम्हाला दाखवून देईन. हे झालं एकशे पन्नास, एकशे पंचेचाळीस ही व्हेरायटी.
हो, किती व्हरायटीज आहे.
ते
हे बंडल घ्यायला लागतात. तुमचं शॉप असेल किंवा तुम्हाला घरगुती जरी पाहिजे असेल तरी तुम्ही बंडल तो घेऊ शकता.
घरगुती व्यवसाय करणारे पण भरपूर महिला आहेत जे हजार रुपये पासून एक बंडल किंमत तुम्हाला हजार रुपये ते बाराशे रुपये बसते, म्हणजे शिपिंग चार्जेस वगैरे धरून अंदाजा हजार बाराशे. मग तुम्ही घरी बसल्यावर एक बंडलनी पण सुरुवात करू शकता. जो रेट येतो तो हा येतो एकशे सत्तर रुपये.
करू शकतो. हां,
हे पण सगळे मीनाक्षी लेबल बघू शकता, एकशे पन्नास वाले.
ओके.
त्यानंतर कॉटन मध्ये एकशे सत्तर रुपये. हे अप्सरा कॉटन मध्ये येतं.
अप्सरा कॉटन.
ह्याच्यामध्ये पण पाच पीसचा बंडल आहे. ह्याच्यामध्ये पण व्हेरायटी भरपूर आहे, डिझाईन भरपूर, साईज फ्री साईज असते गाऊन मध्ये, एकच साईज राहते.
साईज मिळतात ना? फ्री साईज.
ह्याच्यामध्ये डिझाईन येतात वेगवेगळे,
ओके, डिझाईन येतात.
डिझाईन भरपूर आहेत ह्याच्यात पण. मी आता फक्त व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त व्हेरायटी दाखवतो, बाकी तुम्ही दिलेल्या नंबरवर मला व्हॉट्सअप करा, मी सगळे फोटो व्हॉट्सअपला पाठवतो.
ओके.
त्याच्यानंतर आपली ही एक क्वालिटी येते, हे हेवी कॉटन मध्ये, हे आता आपण बनवलंय, प्रोशिन कापड राहतं.
हम्म.
हे हेवी मध्ये वन एटी फाय रुपीज. ह्याच्यामध्ये पण भरपूर आहे. ह्याला पण हाताला गोट वगैरे येते, कलरची वगैरे ह्याची पूर्ण गॅरंटी.
गॅरंटी एकशे पंच्याऐंशी रुपये होलसेल रेट आहे.
ह्याच्यामध्ये हा पूर्ण जो रॅक आहे खालचा तुम्ही दाखवू शकता, हा पूर्ण रॅक त्यातले डिझाईन आहेत.
आता का आपण सगळे दाखवू शकत नाही.
कमीत कमी चाळीस डिझाईन रेडी आहेत प्रत्येक व्हरायटी मध्ये.
एक दाखवता का अजून एखादा?
हो, अजून दाखवतो तुम्हाला. हे बघा व्हरायटी बघा तुम्ही. हे बघा, हे ह्याच्यातला हा पाच पीसचा सेट आहे.
पाच पीस.
हे बघा, हे कलरचा
ओके, कलरची काय कमी नाही आहे, डिझाईन बरोबर.
कलरची पण नाही आणि व्हरायटीची पण नाही, व्हरायटी भरपूर भेटतील तुम्हाला. त्याच्यानंतर सगळ्यात जास्ती कॉटन मध्ये जे आपल्या दुकानातला म्हणतो सगळ्यात जास्ती जो चालणारा पॅटर्न आहे तो आहे हा रजवाडी कॉटन.
हम्म.
ह्या रजवाडीमध्ये माझ्याकडे कमीत कमी साठ सत्तर डिझाईन रेडी असतात कधी पण.
रजवाडी
हे बघा, हे जे रजवाडी प्रिंट्स येतात ना, हे खूप चालतात आजकाल.
एक खोलून दाखव ना असं.
दाखवतो, कलर चार्ट बघून घ्या, ह्याची साईज वगैरे दाखवतो.
ह्याची काय रेंज चालू होती?
एकशे पंच्याण्णव रुपये, one ninety five, one ninety six असं चेंज होत राहते ह्याचे रेट.
ओके. हम्म.
साईज आणि प्रिंट बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये. हे खूप जास्ती आता मार्केटला विक्री होते.
ओके.
हे बघा, हे पण आपले ह्याच्यामधले हे डिझाईन बघू शकता तुम्ही. हा रॅक जो आहे पूर्ण हा त्यातला.
यांची यांची ऑल इंडिया डिलिव्हरीची सोय आहे.
आता हे बघा, इथं असा माल जो आहे आपला ना, हा इथं पॅक होतोय बघा. हे सगळे त्यातले रजवाडीचे डिझाईन, हे सगळे रजवाडीचे चार्ट आहेत.
हे होम डिलिव्हरीचे. ओके.
ह्याच्यामध्ये वर्क वाले येतात.
वर्क वाले
हे बघा, हे आता एम्ब्रॉयडरी वाले, हे पण खूप पॅटर्न चालतात. ह्याला साईड पॉकेट येते रजवाडी फॅब्रिक मध्ये दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपये. हे होलसेल रेट आहे सगळे आणि बंडल घ्यायला लागतो कमीत कमी.
आणि ह्याच्यामध्ये हे झालं, ह्याच्यामध्ये पण जसं एक एक पॅटर्न आहे ना, ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रिंट भेटणार, डिझाईन भेटतील, भरपूर पॅटर्न आहे.
ओके.
त्याच्यानंतर एक येतो हा बघा, हा इथं आत्ता लावलेला हा पूर्ण बाटिक चार्ट आहे. हा बाटिक चार्ट मी तुम्हाला एक ओपन करून दाखवतो. ह्याचा बाटिकचा रेट आता चालू आहे दोनशे वीस रुपये. सहा पीसचा बंडल येतो.
हम्म.
हा जो हा पण रनिंग आयटम आहे. साडेतीनशे रुपयाला आजकाल लेंथ वगैरे सगळं बघू शकता तुम्ही, एकदम फुल लेंथला येते.
दोनशे वीस रुपये घेऊन तुम्ही चारशे ते
साडेतीनशे तीनशे ऐंशी रुपये आरामात ह्याची आजकाल रिसेलची व्हॅल्यू आहे एक एक सिंगल सिंगल पीसची.
विकत.
हे झालं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये अजून भरपूर पॅटर्न आहेत. फिडिंग वाले पाहिजे तुम्हाला, जम्बो साईज पाहिजे, सिक्स्टी लेंथ पाहिजे, ते सगळे. आता एक नवीन बनवलंय आपण, हा जो आहे तो अमरेला पॅटर्न आहे कॉटन मध्ये. ह्याची डिमांड वाढलेली, तर ह्याचा आपण रेट पण कमी केलाय आणि ह्याची प्रोडक्शन पण वाढवली. हे बघा
हम्म.
अमरेला दोनशे सव्वीस रुपये.
अमरेला दोनशे सव्वीस रुपये.
ह्याच्यामध्ये पण भरपूर प्रिंट आहेत, व्हेरायटी आहेत. कमीत कमी वीस पंचवीस प्रिंट प्रिंट ह्याच्यामध्ये पण भेटून जाईल तुम्हाला. हा झाला. त्यानंतर मी तुम्हाला एक आयटम दाखवतो.
एम्ब्रॉयडरी.
मीनाक्षी लेबल मध्ये तीन बटन आणि पूर्ण एम्ब्रॉयडरी, एक पीस उघडतो. ह्याला सिंगल सिंगल पॅकिंग आहे. हा पण दोनशे वीस रुपयाला विकतो आम्ही. साडेतीनशे चारशे रुपये ह्याची मार्केट व्हॅल्यू आहे.
हम्म एम्ब्रॉयडरी पॅटर्न
तीन बटन, खूप मस्त फॅब्रिक आहे. फॅब्रिक असं कळत नाही पण फॅब्रिक आमच्या हातात आहे त्यामुळे सांगतोय मी, फॅब्रिकची पूर्ण गॅरंटीच आहे. फक्त कॉटन एकदा मिठाच्या पाण्यात वॉश करायचं, म्हणजे कसं तो भरला ना ते जास्ती कलर सोडत नाही तो. आता कॉटन मध्ये अजून व्हरायटी भरपूर आहे, जसं सिक्स्टी लेंथ वगैरे सांगितलं. ह्याच्या पुढची रेंज मी तुम्हाला काही डिझाईन अल्फाईन मध्ये दाखवतो. जसे आपण कॉटन आणि क्रशची व्हरायटी बघितली आहे, आता नेक्स्ट स्टेप आपण दाखवतो की अल्फाईनची व्हरायटी, जे मार्केटमध्ये वन साइड अल्फाईन, टोटल अल्फाईन मीनाक्षी नाईटी आपण स्वतः बनवतो. हे अल्फाईनची टोटल व्हरायटी मी तुम्हाला दाखवतो. जसा हा अल्फाईनचा आपला रेग्युलर गाऊन आहे,
रेग्युलर.
दोनशे सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी अशी रेट राहते त्याची. हे चारशे साडेचारशे रुपयाला रिटेलला विक्री होतात. तो जास्तीत जास्त मी तुम्हाला ज्यांचे ज्यांचे रेट मला सांगता येतात मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. बाकी तुम्ही मला मेसेज जर केला व्हॉट्सअपला ना तर मी सगळ्यांचे रेट सोबत तुम्हाला फोटो पाठवू शकतो.
आणि बंडल की मध्ये किती असतात?
बंडलचे तीन पीसचा बंडल असतो.
तीन पीस. ओके.
कॉटनचा पाच होता, क्रशचा चार होता, अल्फाईनचे तीन तीन पीसचे. आता हे अल्फाईन रेग्युलरचे तुम्हाला दाखवलं, ह्याच्यामध्ये ही दुसरी व्हरायटी
अल्फाईन.
अल्फाईन मध्ये.
ओके.
ह्याच्यामध्ये हे हे सेम मध्ये तुम्हाला पाहिजे, जसं हे दोन बटन झालं, त्याच्यामध्ये कोणाकोणाला लेस पाहिजे असते तर हा लेसवाला आयटम. हे बघा, हे अशी लेस येते फ्रंटला, आपलं लेबल आहे,
हम्म. आणि एका बंडलमध्ये कलर वेगवेगळे असतात ना?
कलर वेगळे, प्रिंट सेम राहते.
प्रिंट सेम असतात.
तसं तुम्ही एक बंडल असं मागू शकता. आणि ज्यांना क्वांटिटी पाहिजे तर क्वांटिटी सुरुवातीच्या हिशोबाने आपण एक बंडल देतो की ज्यांना नवीन सुरुवात करायची आहे, ज्यांच्याकडे जास्ती भांडवल नाहीये, ज्यांना आता सगळ्यांना जमत नाही पाच हजार, दहा हजार, पन्नास हजार, हजार रुपयात एक बंडल, दोन हजाराचे दोन बंडल असे सुरुवातीला मागवा.
हां. ओके. ही ही दुसरी व्हरायटी वर्कवाली.
हे वर्कवाले, ह्याची क्वालिटी पण हेवी राहते. ह्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन, हे वर्क मध्ये डिझाईन येतील तुम्हाला. हे वर्क मध्ये ही दुसरी डिझाईन आहे बघा वर्क मध्ये. ह्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन आहेत माझ्या. ह्याचं अल्फाईनचं जे सेक्शन आहे ना, ते इथनं वरती आपलं दुसरं सेक्शन आहे, तिथं अल्फाईनचं पूर्ण सेक्शन आहे, त्याच्यामध्ये पण आहे.
ओके.
लास्टला मी तुम्हाला छोटी झलक दाखवतो अल्फाईनचं की आपलं स्टॉक कसा आहे काय आहे.
हम्म.
हे बघा, हे लॉंग एम्ब्रॉयडरी अल्फाईन मध्ये,
ह्याची काय रेंज जाते?
हे लगभग तीनशे वीस, तीनशे तीस, तीनशे पस्तीस अशी वेगवेगळी रेंज जाते. अल्फाईन मध्ये लोकांची मागणी असते खूप की काहीतरी भाईला फॅन्सी पाहिजे असतं. आता हा बघा, हा आपण बनवलाय नवीन डबल भाईमध्ये,
हम्म.
खूप मस्त ह्याचं डिमांड आहे आता मार्केटमध्ये. डबल स्लीव्ह मध्ये ह्याच्यामध्ये पण वीस पंचवीस तीस प्रिंट माझ्याकडे रेडी आहेत. कपडा एकदम प्रीमियम राहतो ह्याचा. ह्याच्यामध्ये पण तीन तीन पीस आहे. ह्याच्यात डार्क कलर पण आहे, लाईट कलर पण आहे, सगळ्यांमध्ये डार्क लाईट भेटेल. आणि या सेम मध्ये कोणाला डबल स्लीव्ह नकोय, त्यांना सिंगल स्लीव्ह पाहिजे तर सेम पॅटर्न आहे आपण बनवलेला आहे.
हां.
हो,
ह्याच्यामध्ये तुम्हाला ते पण भेटून जाईल. डार्क चार्ट आहे.
डार्क मध्ये. हा,
हे तीन पीसचा बंडल आहे. सगळ्यांचे आम्ही अं, इथं दुकानात कॅमेऱ्यामध्येच फोटो काढतो की सगळ्यांना तो फोटो जातो ना, तो वाटाय पाहिजे की रिअल आहे, नाहीतर पोस्टर मध्ये वेगळं आहे आणि फोटो मध्ये वेगळं आहे, माल वेगळा आलाय, अशी कधीच आम्ही होत नाही. हा पण एक अं, नवीन पॅटर्न आहे वर्कवाला.
वर्कवाला.
हे त्याच्यानंतर आता मार्केटमध्ये सगळ्यांना जे पाहिजे हे थोडे हेवी रेंज मध्ये राहतात, कस्टमरला पाहिजे थोडं प्रीमियम मध्ये.
कॅटलॉग.
आता हा एक अमरेला पॅटर्न बनवलेला आहे. हे बघा, प्रॉपर अमरेला पॅटर्न,
अमरेला पॅटर्न.
खूप छान व्हरायटी ह्याच्यामध्ये पण. ह्याच्यामध्ये तुम्हाला डबल भाईवाले पाहिजे तर असे काही डबल भाईचे पॅटर्न आहेत.
ह्याची काय रेंज चालू होती?
ह्याची रेंज लगभग चालू होती तीनशे पासष्ट, तीनशे पंच्याहत्तर, तीनशे पंच्याऐंशी, चारशे
कॅटलॉग पीस.
कॅटलॉगचे. ह्याच्यामध्ये अजून आम्ही अं, चांगले चांगले पॅटर्न आणि प्रिंट बनवतोय, कारण की कस्टमरला क्वालिटीच माल जास्ती लागतो. हे बघा, हा एक बनवलाय डिजिटल प्रिंट डबल भाईमध्ये.
हम्म डिजिटल प्रिंट.
हे आता नवीन आलंय मार्केटमध्ये, आपणच स्टार्ट केलंय आता डिजिटल मध्ये बनवायला. हे डबल भाईमध्ये पण आणि डिजिटल पण. ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आणि प्रिंट आहेत आपल्याकडं. जसं मी तुम्हाला सगळ्या व्हरायटी अजून दाखवलेल्या आहेत, अजून तुम्ही मला मेसेज करा व्हॉट्सअपला, मी सगळी व्हरायटी तुम्हाला व्हॉट्सअपला फोटो सेंड करतो. इलॅस्टिक वाले गाऊन फ्रॉक स्टाईल मध्ये खूप मागणी आहे, खूप मागणी आहे.
इलॅस्टिक वाले. ओके. नाही.
लगभग रिटेलला सहाशे प्लस विक्री होती याची. आणि होलसेल रेट जो आहे तो तीनशे पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी असा वेगवेगळा रेट चेंज होतोय सारखा.
हम्म.
कपडा जसा येतोय त्याच्या हिशोबाने रेट येतोय.
सर, तुम्ही गाऊनचे तर भरपूर प्रकार दाखवले. आता समजलं बंडलच इथं घ्यायला लागतो, होलसेलर आहे. तुमचं शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का?
आपलं शॉपचं नाव आहे पर्ल फॅशन आणि आपलं ब्रँडचं नाव जसं मी दाखवलं व्हिडिओमध्ये मीनाक्षी नाईटीज.
हम्म.
आपलं शॉप रविवार पेठमध्ये आहे. रविवार पेठमध्ये तारा मॉल, तारा मॉलच्या आत अप्पर ग्राउंड फ्लोअरला दोनशे पंचवीस बी पर्ल फॅशन हे आपल्या शॉपचं पूर्ण ऍड्रेस आहे आणि नंबर पण आपण स्क्रीनवर देतोय.
हम्म. सांगता का number?
Nine one four five double two double six eight five हा आपला शॉपचा नंबर आहे. ह्याच्यावर तुम्ही मेसेज करा आणि ह्याच्यावर तुम्ही मेसेज केला की तुम्हाला व्हेरायटी पण येईल, दुकानाचं कार्ड, लोकेशन सगळं पाठवण्यात येते.
आणि होम डिलिव्हरीची सोय आहे ना?
होम डिलिव्हरी ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण डिलिव्हरी करू. तुम्हाला एक बंडल पाहिजे एक, तुम्हाला दहा बंडल, पन्नास बंडल, शंभर बंडल, जेवढी क्वांटिटीच्या हिशोबाने सगळीकडे आपण डिलिव्हरी करू शकतो.
त्याचे चार्जेस वेगळे आहे ना?
ते जे काय कुरिअरचे चार्ज लागेल ते तुम्हाला पे करावे लागतील बस.
Thank you. मंडळी, तुम्हाला हे पर्स फॅशन या शॉपमधले कोणते गाऊन कमेंट करून सांगा. हे शॉप आहे ना होलसेलर आहे. तुमचं दुकान असेल, शॉप असेल, तुम्हाला छोटा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही इथं घेऊ शकता. इथं बंडलने सेल होतात. कमीत कमी पाच पीस तर घ्यायला लागतात तुम्हाला. हे दोन मधली शॉप आहे, नंतर तुम्हाला शॉप तुम्हाला दाखवतो.
रविवार पेठमध्ये तारा मॉलमध्ये यांचं शॉप आहे आणि यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर पण आहे. तर एकदा शॉपला व्हिजिट करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.